बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दुसऱ्या टेस्टचा पहिला दिवस खराब झाल्यानंतर भारतीय फॅन्सची आशा होती की दुसरा दिवस भारतासाठी चांगला ठरेल, परंतु दुसरा दिवसही भारतासाठी ठरला खराब. अगोदर तर पहिल्या दिवशी भारतीय संघ 180 वरच ऑलआउट झाला. त्यानंतर दिवसा अखेरपर्यंत भारताने फक्त ऑस्ट्रेलियाच्या एकाच खेळाडूला बाद केले. पहिल्या दिवशीच्या अखेरपर्यंत ऑस्ट्रेलियन संघाने 80 पेक्षा अधिक धावा बनवल्या होत्या. भारतीय फॅन्सला आशा होती की दुसऱ्या दिवशी भारतीय संघ ऑस्ट्रेलियन खेळाडूंना लवकर बाद करून भारतीय संघाला मजबूत स्थितीमध्ये उभं करेल, परंतु पुन्हा एकदा त्याच्या विपरीत घडले आणि ऑस्ट्रेलियन संघ दुसऱ्या दिवशीही तसंच फलंदाजी करू लागला. सर्वप्रथम तर मार्नस लाबुशेन आणि मॅक्सविनी यांनी सुरुवातीचा अर्ध्या तासाची चेंडूची होणारी हरकत त्याच्याशी बचावून खेळून अर्धा तास व्यतीत केला. त्यानंतर जसप्रीत बुमराने प्रथम तास समाप्त होण्याअगोदर मॅक्सविनी याला 40 धावावर ऋषभ पंतच्या हातात झेलबाद केले व तसेच ऑस्ट्रेलियाचा दिग्गज खेळाडू स्टीव्ह स्मिथलाही मात्र 2 धावांवर ऋषभ पंतच्या हातातच झेलबाद करवले. पण मात्र त्यानंतर मार्नस याने ट्रेव्हिस हेडसोबत भागीदारी करत भारतीय गोलंदाजांना परेशानीमध्ये टाकले आणि भारताची आघाडी समाप्त करून स्वतः भारतावर आघाडी करण्यास सुरुवात केली. मार्नस हा 64 धावा काढून नितीश रेड्डीच्या गोलंदाजीवर बाद झाला, परंतु ट्रेव्हिस हेड हा ऑस्ट्रेलियन संघाकडून तेथेच ठामपणे उभा होता, ज्यामुळे भारतीय गोलंदाजांना विकेट्स घेण्यात खूप प्रयत्न करावे लागले. मोहम्मद सिराज जो कित्येक दिवसापासून चांगली गोलंदाजी करत होता, परंतु त्याला विकेट भेटत नव्हत्या. त्याने जसप्रीत बुमराची या सामन्यात साथ दिली आणि 4 विकेट घेतल्या, ज्यामध्ये सर्वप्रथम तर ॲलेक्स कॅरी याला 15 धावावर व तसेच स्टार्क याला 18 धावावर त्याने बाद केले. एकीकडे जरी विकेट्स पडत होत्या तरी सुद्धा एकीकडून ट्रेव्हिस हेड हा आक्रमक फलंदाजी करूच लागला. मोहम्मद सिराजने शेवटी ट्रेव्हिस हेडला बाद केले, परंतु तोपर्यंत तो त्याची कामगिरी निभावून चुकला होता. हेड याने 4 षटकार व 17 चौकारच्या मदतीने 141 चेंडूत 140 धावा काढल्या होत्या,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ज्यामुळे ऑस्ट्रेलियन संघ भारतावर 157 धावांची आघाडी घेण्यास सक्षम ठरला. भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये जो सामना चालू आहे तो दिवस रात्र सामना आहे, जो की गुलाबी चेंडूने खेळण्यात येत आहे. असं म्हणतात की गुलाबी चेंडू रात्रीच्या वेळी खूप स्विंग करतो व तसेच फलंदाजांना रात्रीच्या वेळी फलंदाजी करण्यास त्रासही देत असतो. भारताने संपूर्ण ऑस्ट्रेलियन संघाला 337 धावावर बाद केले. ऑस्ट्रेलियन संघाने भारतावर 157 धावांची आघाडी घेतली. भारतीय संघाचे ओपनर KL Rahul आणि यशस्वी जयस्वाल हीच आघाडी कमी करण्यासाठी मैदानामध्ये उतरले. तोपर्यंत रात्र झाली होती आणि चेंडूला पुन्हा एकदा काटा बदलण्याची संधी सुद्धा भेटली. राहुल आणि जयस्वालने सुरुवातीचे काही ओव्हर संयमाने फलंदाजी करत काढल्या, परंतु हा संयम जास्त वेळ टिकू शकला नाही आणि पॅट कमिन्सच्या अर्ध्या पिचमध्ये पटकलेल्या चेंडूवर शॉट लावण्याच्या नादात राहुलच्या हाताला स्पर्श करत चेंडू किपरच्या हातामध्ये पोहोचला आणि भारतीय संघाला प्रथम झटका मिळाला. त्यानंतर गिल आणि जयस्वाल चांगली फलंदाजी करू लागले, परंतु पुन्हा एकदा अंतरावर ऑस्ट्रेलियन गोलंदाज बोल्डेन याने एकच टप्पा पकडून गोलंदाजी करत जयस्वाल आणि पाठोपाठ विराट कोहलीला बाद केले. गिल चांगली फलंदाजी करू लागला, परंतु तोही जास्त वेळ टिकू शकला नाही आणि मात्र 24 धावा करून मिचेल स्टार्कच्या समोर टाकलेल्या चेंडूवर बाद झाला. त्यानंतर फलंदाजी करायला आलेल्या भारताचा कर्णधार रोहित शर्मा हा खास काही करू शकला नाही आणि मात्र 15 चेंडूत 6 धावावर पॅट कमिन्सचा शिकार झाला. रिषभ पंतने चांगली फलंदाजी करत थोडं प्रत्युत्तर देत आक्रमक फलंदाजी केली आणि सध्या तो नाबाद 26 धावावर फलंदाजी करत आहे. तसेच त्याचा साथ भारतीय संघात नेमका डेब्यू केलेला नितीश कुमार रेड्डी 15 धावा बनवून देत आहे. भारतीय संघाला तिसऱ्या दिवशी या दोन्ही फलंदाजाकडून मोठी धावांची अपेक्षा असेल. आता तिसऱ्या दिवशी भारतीय संघ पंत आणि रेड्डी यांच्यावर अवलंबून असेल. भारतीय संघ तिसऱ्या दिवशी कमबॅक करू शकेल का? कमेंट करून सांगा. व असेच आपल्या मराठी भाषेतून नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.